नमस्कार, Learning With Smartness चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. टीईटी परीक्षा पेपर वन यातील बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र दोन हजार तेरा या वर्षी विचारलेल्या प्रश्नांची चे विश्लेषण आज आपण या ठिकाणी करणार आहोत. चला तर पाहूया दोन हजार तेरा या वर्षी कोणते प्रश्न विचारले होते. तर प्रश्न पहिला, मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या टिंबटिंब यांनी केली. तर कोणी केली व्याख्या? चार पर्याय आहेत, Watson, Thorndike, William Wundt, McDougall. तर याचं योग्य उत्तर आहे वॉटसन. वॉटसनने मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या केलेली आहे. प्रश्न दुसरा, एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याच्या अंदाजासाठी टिंबटिंब पद्धती अत्यंत उपयुक्त असते. यासाठी पर्याय आहेत आत्मनिरीक्षण, सर्वेक्षण, प्रायोगिक आणि जीवन वृत्तांत. तर मोठा प्रसंग असेल तर यासाठी अतिशय उपयुक्त जी पद्धती आहे ती आहे सर्वेक्षण. योग्य उत्तर आहे सर्वेक्षण. प्रश्न तिसरा, कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो हे टिंबटिंबचे उदाहरण आहे. पर्याय आहे समावेश, दुसरा पर्याय मनाचा कल, तिसरा इंद्रिय भ्रम आणि चित्तभ्रम. हे चार पर्याय दिलेले आहेत आणि याचं योग्य उत्तर आहे इंद्रिय भ्रम. प्रश्न चौथा, सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती टिंबटिंब यांनी मांडली. चे पर्याय आहेत जेरोम ब्रुनर, दुसरा पर्याय डेव्हिड आसुबेल, तिसरा पर्याय डॉक्टर ब्लूम आणि चौथा पर्याय अल्बर्ट बांदुरा. तर सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उप-, उपपत्ती ही अल्बर्ट बांदुरा यांनी मांडलेली आहे. म्हणजे योग्य उत्तर आहे अल्बर्ट बांदुरा.
प्रश्न पाचवा, साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता टिंबटिंब होय. आणि चार पर्याय दिलेले आहेत, Albert Bandura, B F Skinner, doctor Bloom आणि थॉर्नडाईक. आणि याचं योग्य उत्तर आहे बी एफ स्किनर. साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता बी एफ स्किनर हा आहे. कवी, प्रश्न सहावा, कवी, लेखक, कलाकार, चित्रपट यातील कल्पना टिंबटिंब प्रकारच्या असतात. तर पर्याय आहे एक अनुकरणात्मक, दोन सृजनात्मक, तीन व्यावहारिक आणि चार पुनरुत्पादित. तर कवी, लेखक, कलाकार, चित्रपट यातील कल्पना ह्या सृजनात्मक या प्रकारच्या असतात. म्हणजे योग्य उत्तर आहे आपलं सृजनात्मक. प्रश्न सातवा, अध्ययन विषयक क्षेत्रीय उपपत्ती टिंबटिंब या मानसशास्त्रज्ञाने मांडली. पर्याय कुर्ट लेविन, दुसरा पर्याय स्किनर, तिसरा अल्बर्ट बांदुरा आणि चौथा पर्याय कोहलर. आणि याचं योग्य उत्तर आहे कुर्ट लेविन. अध्ययन विषयक क्षेत्रीय उपपत्ती ही कुर्ट लेविन या मानसशास्त्रज्ञाने मांडली. प्रश्न आठवा, अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरणाची उपपत्ती टिंबटिंब यांनी मांडली. तर यासाठी पर्याय दिलेले आहे जट, थॉर्नडाईक, डिसे आणि बॅगले. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जट. तर अध्ययन संक्रमणाची सामान्यकरणाची उपपत्ती जट या यांनी मांडली आहे. प्रश्न नववा, व्यक्ती व तिच्या भोवतालचे वातावरण यांच्यातील आंतरक्रियातून प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीद्वारे समस्या सोडवल्या जातात असे टिंबटिंब यांचे मत आहे. तर यासाठी पर्याय दिले आहे असुबेल, लेविन, पॅवलॉव आणि कोहलर. आणि याचं योग्य उत्तर आहे बा कोहलर.
प्रश्न दहावा, कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे टिंबटिंब होय. पर्याय आहेत विस्मरण, स्मरण, अवधान आणि कल्पना. आणि याचं योग्य उत्तर आहे अवधान. म्हणजे काय? कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे अवधान होय. प्रश्न अकरा, प्रतिक्रियामधील जोश किंवा आवेश वाढविणारी स्थिती म्हणजे प्रेरणा असे टिंबटिंब यांनी म्हटले आहे. चार पर्याय दिले आहेत. तर पहिला पर्याय जुजेरी, कोंबज, स्निक, लिन्सले. आणि याचं योग्य उत्तर आहे जुजेरी. प्रश्न बारा, सायकलवर तोल सांभाळता आला की स्कूटर किंवा मोटरसायकल शिकण्यास त्याचा उपयोग होतो. हे टिंबटिंब या संक्रमणाचे उदाहरण आहे. चार पर्याय दिले आहेत. तर पहिला पर्याय धन, दुसरा ऋण, तिसरा शून्य आणि चौथा यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे धन. मोटरसायकलवर तोल सांभाळता आला की स्कूटर किंवा मोटरसायकल शिकण्यास त्याचा उपयोग होतो. हे धन संक्रमणाचे उदाहरण आहे. तेरा, विकास अवस्थेतील वयोगट सहा ते बारा वर्ष या कालावधीला टिंबटिंब असे म्हणतात. शैशवावस्था, किशोरावस्था, कुमारावस्था आणि पौगंडावस्था. आणि याचं योग्य उत्तर आहे किशोरावस्था. स्मृती म्हणजे नवा अनुभव असे यांनी मांड म्हटले आहे. स्मृती म्हणजे नवा अनुभव असे यांनी म्हटले आहे. तर कुणी म्हटलंय पहा, चार पर्याय दिलेले आहेत. तर पहिला पर्याय दिलाय स्टाउट, दुसरा रॉस, तिसरा एम्बिंगहॉस आणि चौथा मन. आणि याचं योग्य उत्तर आहे रॉस. तर स्मृती म्हणजे नवा अनुभव असे रॉस यांनी म्हटले आहे. पंधरा, चित्रकार चित्र रेखाटण्यात इतका रंगून जातो की त्याला स्थळ काळाचे भान राहत नाही. हे कोणत्या अवधानाचे उदाहरण होय? तर पर्याय आहेत अभ्यस्त अनैच्छिक, ऐच्छिक आणि वरीलपैकी कोणतेही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे अभ्यस्त. म्हणजे चित्रकार चित्र रेखाटण्यात इतका रंगून जातो की त्याला स्थळ का स्थळ काळाचे भान राहत नाही, हे अभ्यस्त अवधानाचे उदाहरण होय. सोळा, बाह्य उद्दीपकासंबंधी मज्जातंतूमार्फत मेंदूकडे पोहोचविल्या जाणाऱ्या प्राथमिक स्वरूपाच्या मानसिक क्रियेला म्हणतात. तर काय म्हणतात? पर्याय पहा, अवबोध, दुसरा प्रतिमा, तिसरा संवेदना, चौथा कल्पना. तर याचं योग्य उत्तर आहे संवेदना. म्हणजे बाह्य उद्दीपकासंबंधी मज्जातंतूमार्फत मेंदूकडे पोहोचवल्या जाणाऱ्या प्राथमिक स्वरूपाच्या मानसिक क्रियेला संवेदना असे म्हणतात. सतरा, बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती असे यांनी म्हटले आहे. त्यासाठी पर्याय दिलेले आहेत Stern, McDougall, Gates, William James. आणि याचं योग्य उत्तर आहे स्टर्न. तर बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती असे स्टर्न यांनी म्हटले आहे. प्रश्न अठरावा, आकलन, शोध, दिशा व टीका हे बुद्धीचे चार पैलू आहेत असे टिंबटिंब यांनी म्हटले मांडले. पहिला पर्याय आहे विल्यम स्टर्न, दुसरा टर्मन, तिसरा थॉर्नडाईक आणि चौथा अल्फ्रेड बिने. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अल्फ्रेड बिने. अल्फ्रेड बिने यांनी सांगितलं पहा, आकलन, शोध, दिशा व टीका हे बुद्धी चार पैलू आहेत, हे अल्फ्रेड बिने यांनी सांगितलेले आहे. प्रश्न एकोणीसावा, शैक्षणिक बुद्धिमत्तेला भावनिक बुद्धिमत्तेचे सहाय्य असले पाहिजे असा विचार कोणी मांडलेला आहे? ते चार पर्याय दिले आहेत. तर पहिला पर्याय स्पियरमन, दुसरा थर्स्टन, तिसरा गिलफोर्ड आणि चौथा डॅनियल गोलमन. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डॅनियल गोलमन. तर शैक्षणिक बुद्धिमत्तेला भावनिक बुद्धिमत्तेचे सहाय्य असले पाहिजे असा विचार डॅनियल गोलमन यांनी मांडलं. प्रश्न विसावा, साध्य गाठण्यास प्रवृत्त करणाऱ्या, विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लावणाऱ्या आणि वर्तनासाठी उत्साह टिकून धरणाऱ्या शक्तींचे मिश्रण म्हणजे टिंबटिंब होय.
आणि या प्रश्नाचे चार पर्याय दिले, भावना, धारणा, प्रेरणा आणि बुद्धिमत्ता. आणि या चार पैकी याचं योग्य उत्तर आहे प्रेरणा. तर साध्य गाठण्यास प्रवृत्त करणाऱ्या, विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लावणाऱ्या आणि वर्तनासाठी उत्साह टिकून धरणाऱ्या शक्तींचे मिश्रण म्हणजे प्रेरणा होय. प्रश्न एकविसावा, अध्यापन हे अध्ययनांगी होण्यासाठी काय आवश्यक आहे? तर पर्याय पहा, प्रवर्तन, बक्षीस, शिक्षा आणि साहित्य. आणि याचं योग्य उत्तर आहे पहा प्रवर्तन. तर अध्यापन हे अध्ययनांगी होण्यासाठी प्रवर्तन आवश्यक आहे. इसवी सन एकोणीसशे एकवीस साली दक्षिणामूर्ती येथे बालमंदिर नावाची शिशुशाळा टिंबटिंब यांनी सुरू केली. यासाठी चार पर्याय दिले पहा, अनुताई वाघ, सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे आणि गिजूभाई बधेका. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गिजूभाई बधेका. तर इसवी सन एकोणीसशे एकवीस साली दक्षिणामूर्ती येथे बालमंदिर नावाची शिशुशाळा गिजूभाई बधेका यांनी सुरू केलेली आहे. प्रश्न तेविसावा, अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक टिंबटिंब हे आहेत. आता अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक तर पर्याय पाय दिलेले आहे पहा, हर्बर्ट थेलन व जॉन डुई, फॅनी शॅफेल व जॉर्ज शफेल, मार्शा will व ब्रुस जॉईस आणि जॉर्ज ब्राऊन व विल्यम शो. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मार्शा will व ब्रुस जॉईस. म्हणजे अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक कोण आहेत? तर मार्शा will व ब्रुस जॉईस हे आहेत. प्रश्न चोवीसावा, सजीवांची लक्षणे हा पाठ शिकविताना शिक्षकांनी सुरुवातीला विद्यार्थ्यांकडून सभोवताली असणाऱ्या सजीवांची माहिती काढून घेतली. येथे शिक्षकांनी अध्यापनाचे कोणते सूत्र वापरले? त्यासाठी चार पर्याय दिले आहेत. तर मूर्ताकडून अमूर्ताकडे हा पहिला पर्याय, दुसरा पर्याय ज्ञाताकडून अज्ञाताकडे, तिसरा सुगमाकडून संकीर्णाकडे आणि चौथा विशिष्टाकडून सामान्याकडे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ज्ञाताकडून अज्ञाताकडे. म्हणजे पहा, सजीवांची लक्षणे हा पाठ शिकविताना शिक्षकांनी सुरुवातीला विद्यार्थ्याकडून सभोवताली असणाऱ्या सजीवांची लक्ष माहिती काढून घेतली. हे इथे शिक्षकांनी अध्यापनाचे कोणतं सूत्र वापरलं? तर ज्ञाताकडून अज्ञाताकडे.
प्रश्न पंचवीसावा, यशस्वी अध्यापन म्हणजे काय? तर पहिला पर्याय पहा शंभर टक्के निकाल, दुसरा सर्व विद्यार्थ्यांनी प्रावीण्यासह उत्तीर्ण होणे आणि तिसरा परिणामकारक अध्ययन आणि चौथं विद्यार्थ्यांचे यश. मग यासाठी जो योग्य पर्याय पहा काय आहे, योग्य कोणतं उत्तर आहे पहा, तर परिणामकारक अध्ययन. म्हणजे यशस्वी अध्यापन कधी शक्य होईल तर आपलं जे अध्ययन आहे ते परिणामकारक झालं पाहिजे, परिणामकारक अध्ययन. प्रश्न सव्वीस, क्रियात्मक क्षेत्रातील विकासाच्या टप्प्यांचा योग्य क्रम कोणता? आता क्रियात्मक क्षेत्रातील विकासाच्या टप्प्यांचा योग्य क्रम कोणता आहे पहा. तर पहिल्या पर्यायामध्ये दिले पहा स्वाभाविकरण व अचूकता, संधीकरण, अनुकरण, क्रियाकौशल्य. दुसऱ्या पर्यायामध्ये दिले पहा अनुकरण प्रथम दिले, स्वाभाविकरण, क्रियाकौशल्य, अचूकता, संधीकरण. तिसऱ्या पर्यायामध्ये दिले अनुकरण, क्रियाकौशल्य, संधीकरण, अचूकता, स्वाभाविकरण. आणि चौथ्या मध्ये दिले पहा अनुकरण, क्रियाकौशल्य, अचूकता, संधीकरण आणि स्वाभाविकीकरण. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा अनुकरण, म्हणजे अनुकरण हे प्रथम असतं, त्यानंतर क्रियाकौशल्य, त्यानंतर अचूकता, नंतर संधीकरण आणि स्वाभाविकरण. म्हणजे अशा प्रकारे हा क्रम बाबा. प्रथम तर अनुकरण, कोणतेही बालक प्रथम अनुकरण करतं पहा, अनुकरण नंतर क्रियाकौशल्य, अचूकता, संधीकरण आणि स्वाभाविकरण हे विकासाच्या टप्प्याचा योग्य क्रम आहे. प्रश्न पुढील, खालीलपैकी कोणती मुले विशेष शिक्षणाची गरजा असणारी नाहीत ते सांगा. तर विशेष शिक्षणाची गरजा असणारी नाहीत ते सांगायचे पहा. तर प्रश्न पहिला पहा, बौद्धिक दृष्ट्या मागासलेली, उच्च दर्जाची बुद्धिमत्ता असलेली, अक्षमता असलेली आणि अध्ययन क्षमता असलेली. याचं पहा योग्य उत्तर आहे अध्ययन क्षमता असलेली. पुढचा प्रश्न पहा, अध्ययनात क्रियाशीलता कोणत्या स्वरूपाची असते? बौद्धिक व भावनिक, शारीरिक व मानसिक, तिसरा पहा बौद्ध फक्त बौद्धिक आणि चौथे पहा फक्त सामाजिक. तर अध्ययनात क्रियाकौशल्य जी क्रियाशीलता आहे ती शारीरिक व मानसिक स्वरूपाची असते. म्हणजे याचं योग्य उत्तर आहे शारीरिक आणि मानसिक.
आणि प्रश्न तीस तिसावा, अध्यापनशास्त्र म्हणजे काय? तर पहिला पर्याय दिले, उत्तर दिले पहा पद्धती व प्रतिमान, दुसरं तत्वे व नियम, तिसरं अध्यापन सूत्रे आणि चौथे पहा वरील सर्वे. तर अध्यापन शास्त्र म्हणजे सर्व आहे पहा, त्यामध्ये पद्धती व प्रतिमान असतात, तत्वे व नियम असतात, अध्यापन सूत्रे देखील असतात, म्हणजे वरील सर्व हे या प्रश्नाचं उत्तर आहे. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी आणि दररोज नवनवीन माहिती आपणासपर्यंत पोहोचवण्यासाठी Learning with Smartness channel subscribe करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पुढील व्हिडिओ लवकरच सादर होईल. धन्यवाद.